कोल्हापुरातील शिरोळ तालुक्यामध्ये असलेल्या खिद्रापूर गावातील कोपेश्वर मंदिरामध्ये आज मी येऊन पोहोचलोय. दरवर्षी मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये कोपेश्वर मंदिरामध्ये किरणोत्सव संपन्न होतो. सूर्योदयाची किरणे मंदिराच्या आतमध्ये शंकराच्या पिंडीवर तसेच भगवान विष्णूंवर येऊन पडतात. कोपेश्वर मंदिर प्रसिद्ध असल्याचं कारण म्हणजे मंदिरामध्ये असलेल्या स्वर्गमंडपाच्या रचनेमुळे. दरवर्षी कार्तिक पौर्णिमेच्या रात्री चंद्र या स्वर्गमंडपाच्या मध्यभागी येतो. तसेच या मंदिराचे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे दरवर्षी मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात मंदिरामध्ये तीन दिवस किरणोत्सव पाहायला मिळतो. यावर्षी किरणोत्सवाला मी कोपेश्वर मंदिरात आलेलो. सुमारे सकाळी सहा वाजून वीस मिनिटांनी सूर्याची किरणे स्वर्गमंडपामधून सभामंडपात, त्यानंतर अंतर्लक्षामधून आत गर्भगृहात असलेल्या श्री कोपेश्वर पिंडीवर तसेच श्री विष्णूंवर येऊन काही काळासाठी थांबली होती. अक्षरशः डोळ्याचं पारणं फेडणारं दृश्य होतं हे. किरणोत्सवानंतर मंदिरामध्ये पूजा आणि आरती होते. खरंच नऊशे वर्षांपूर्वी कृष्णा नदीकाठी बांधलेल्या कोपेश्वर मंदिराची रचना खूपच विलक्षण आहे. जर तुम्हाला शक्य झालं तर किरणोत्सवा दिवशी खिद्रापूर कोपेश्वर मंदिराला अवश्य भेट द्या.